सुवर्णा जोशी चारच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या चर्चेत असलेल्या pooja chavan आत्महत्या प्रकरणात शिवसेनेचे मंत्री sanjay rathod यांच्यावर थेट आरोप करण्यात येत आहेत. या प्रकरणी शिवसेनेकडून मात्र सावध प्रतिक्रिया देण्यात येते आहे. चिपळूण दौऱ्यावर असलेल्या शिवसेना नेते पर्यावरण मंत्री aditya thackeray यांना या प्रकरणावर विचारला असता त्यांनी स्पष्ट बोलणं टाळलेलं आहे. या प्रकरणाची माहिती घेतो अशी सावध प्रतिक्रिया aditya thackeray यांनी दिली आहे.
नाही, मला वाटतं आज अर्थात इथे कोकणात नाही, कोकणात हा वेगळा विषय आहे आणि थोडी माहिती घेऊन मी त्याच्यावर बोलू इच्छितो. तर माहिती घेतल्यानंतर बोलेन. नाही, मला वाटतं आज अर्थात इथे कोकणात नाही, कोकणात हा वेगळा विषय आहे आणि थोडी माहिती घेऊन मी त्याच्यावर बोलू इच्छितो. तर माहिती घेतल्यानंतर बोलेन.
pooja chavan आत्महत्या प्रकरण ज्याच्याविषयी अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. शिवसेनेचे मंत्री sanjay rathod यांचा ऑडिओ क्लिप्समध्ये आवाज आहे, त्यांच्यावर पोलिसांनी सुमोटो दाखल करून कारवाई केली पाहिजे अशी मागणी भाजपकडून होते आहे. आणि अर्थातच देवेंद्र फडणवीस विधानसभेचे विरोधी पक्ष नेते यांनी पोलीस महासंचालकांकडे पत्रही पाठवलेलं आहे की pooja chavan प्रकरणाची सगळी चौकशी व्हायला हवी. जरी तिचे आईवडील तिने आत्महत्या ही आजारपणातून केलेली असं म्हटलं असलं तरी सुद्धा या प्रकरणात ज्या 10-12 ऑडिओ क्लिप्स आलेल्या आहेत त्याची शहानिशा व्हायला हवी अशी मागणी जोर धरते आहे. दरम्यान पूजा चव्हाणची आत्महत्या ही दुर्दैवी घटना आहे, मात्र थेट मंत्री sanjay rathod यांचं नाव जोडणं योग्य नाही असं नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. या प्रकरणाची माहिती घेतल्यानंतरच स्पष्ट बोलणं किंवा सविस्तर बोलणं उचित ठरेल. थेट मंत्री sanjay rathod यांचं नाव घेणं योग्य नाही असं एकनाथ शिंदे म्हणतायत.
झालेली घटना दुर्दैवी आहे, विषय संवेदनशील आहे, त्यामुळे थेट कुणाचंही नाव जोडणं खात्री झाल्याशिवाय किंवा पुराव्याशिवाय हे योग्य नाही आणि मी देखील माहिती घेतो, माहिती घेऊन या विषयावर बोलणं उचित होईल. सगळ्या घाई गडबडीमध्ये कुठलीही मागणी करणं देखील योग्य नाही, त्यामुळे याच्यावर माहिती घेऊनच मी भाष्य करेन.
pooja chavan आत्महत्येप्रकरणी sanjay rathod यांच्यावर आरोप झाल्यानंतर आता भाजप आक्रमक झालेली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी देखील मंत्र्यांचं नाव न घेता त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. आता शिवसेना कारवाई का करत नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
की एका बाजूने
तुमच्या महिला पदाधिकारी नाव घेतात, पण तुम्ही नाव का घेत नाही? तुम्ही पण त्यांना थोडं सपोर्ट करताय का नाव न घेता?
नाही नाही नाही, देवेंद्रजींनी पण नाव घेतलेलं नाही आणि मी पण नाव घेतलेलं नाही. आमचं म्हणणं असं आहे की बा ठीक आहे ना, शेवटी घटना इतकी मोठी आहे की त्यातून एक्साईट होऊन एखाद्याने नाव घेतलं असेल. मला देवेंद्रजींना तर तशी परवानगी नाही. आणि तेव्हा आमचं म्हणणं असं आहे की आम्ही जबाबदारीने बोलतो की नाही आहे संबंध त्या मंत्र्याचा, असं डिक्लेअर करा ना. पण इन्क्वायरी करणार की नाही? का तिथे दोन जण त्याच्या पार्टीवर ठेवले होते, हा त्यांना अटक केल्यानंतर तुम्ही सोडून देता, FIR दाखल नाही करणार, त्यांना कोर्टात तर न्या, जामीन तर घ्या, आरोपी तर ठरवा, माफीचे साक्षीदार करा, करा ना. माझं असं मत आहे की पोलिसांना याच्यात पोलिसांनी इन्क्वायरी करावी. दोन जण जे तिथे रेड हँड सापडले की ज्यांना त्या मुलीवर वॉच ठेवायला ठेवलं होतं, त्यांना अटक करून सोडून दिलं. अरे काय चाललंय काय? त्यांना धरा आणि त्यांना विचारा किंवा तुम्ही तिथे काय करत होतात, सगळं बाहेर पडेल. नाही, फोन तर मिळालाच आहे पोलिसांना, लॅपटॉपही पोलिसांनी प्राप्त केला पाहिजे.
चंद्रकांत पाटलांची ही प्रतिक्रिया होती. मुख्यमंत्र्यांनी पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणाची माहिती मागवलेली आहे. मंत्री उदय सामंत यांची ही माहिती आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी माहिती दिली आहे की मुख्यमंत्र्यांनी हे सगळं प्रकरण, पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरण काय आहे त्याची माहिती मागवलेली आहे आणि माहिती मागवल्यानंतरच या संदर्भात काही ती स्पष्टता केली जाईल.
शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत, त्यांनी जर माहिती मागवलेली असेल तर त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही. आणि त्याच्यामध्ये पोलीस तपास देखील चालू आहे. पोलीस तपासामध्ये पुढे येईल ज्या काही गोष्टी असतील त्या
फोटो पण व्हायरल झालेले आहेत सध्या.
येईल ना साहेब तपासामध्ये पुढे.
ऑडिओ पण व्हायरल. ऑडिओ पण व्हायरल झालेले आहे.
आता 13 झाल्यात, 12 झाल्यात, 11 झाल्यात, हे पण आहे, ते येईल ना तपासामध्ये. कारण तपासामध्ये मी बोलणं योग्य नाही. शेवटी ते आज माझे एक सहकारी म्हणून काम करतायत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आमचे पक्षप्रमुख आहेत, त्यांनी जर हा अहवाल मागतो म्हणून सांगितलं त्याच्यावर मी बोलून आणि काहीतरी बोलणं हे योग्य नाही.
26 जानेवारीला लाल किल्ल्यावर झालेल्या हल्ल्यानंतर शरद पवारांनी मोदी सरकारवर आरोप केलाय. लाल किल्ल्यावर गडबड करणारे आंदोलक शेतकरी नव्हतेच, तर त्यात सत्ताधारी गटाचे काही लोक होते, असा आरोप पवारांनी मोदी सरकारवर केलेला आहे.
केंद्राच्या सरकारने त्याचा विचार करावा. सांगितलं जातं की आम्ही सगळं करतोय, पण प्रत्यक्षपणाने ते घडत नाही आणि त्याच्यामुळे आज या प्रकारचा संघर्ष सुरू झाला आहे. आणि या संघर्षाचं वैशिष्ट्य आहे, कुठेही कायदा कुणी हातात घेतलेला नाही, एकदम शांततेनं सगळं, कुठेही लाठी हल्ला करायची वेळ आली नाही. एक दिवशी गडबड काही लोकांनी केली, पण ती गडबड करणारे खरे शेतकरी नव्हते. ते गडबड करून शेतकऱ्यांच्या आंदोलनाची बदनामी करणारा एक वेगळा वर्ग होता आणि त्याच्या पाठीमागं सत्ताधारी पक्षातले काही घटक होते. ही तक्रार आम्हाला त्या ठिकाणी ऐकायला मिळाली.
थकीत वीज बिलापोटी कृषी पंपधारक शेतकरी आणि वीज ग्राहकांची वीज तोडणी करण्याचे आदेश राज्य सरकारनं काढले आहेत. या निर्णयाविरोधात जालन्यामध्ये प्रचंड संताप पाहायला मिळाला. राज्य सरकार रजाकार आणि इंग्रजांपेक्षा सुद्धा वाईट वागतंय अशी टीका माजी मंत्री बबनराव लोणीकरांनी केली. लोणीकरांशी या सगळ्याविषयी संवाद साधला आमचे प्रतिनिधी विजय कमळे पाटील यांनी.
सुमारे 2000 पेक्षाही जास्त शेतकरी या ठिकाणी या उपोषणामध्ये सामील झालेले आहेत. आपण लोणीकर सर यांच्याकडूनच जाणून घ्या की नेमका काय आहे सर, काय आंदोलनाची भूमिका?
महाराष्ट्र राज्य सरकारनं राज्यातल्या शेतकऱ्यांचे शेतीपंपाचे कनेक्शन तोडण्याचं काम सुरू केलेलं आहे. कोरोना व्हायरसमुळे एक वर्ष महाराष्ट्र हादरलेला आहे, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. 2 महिने सतत मुसळधार पाऊस होता आणि मराठवाड्यातली शेती पाण्याखाली होती. शेतकऱ्यांची पिकं गेली, शेतकरी उद्ध्वस्त झाला. आता राज्य सरकारनं शेतीपंपाचे कनेक्शन तोडणं, गावागावातल्या शेतीपंपाचे ट्रान्सफॉर्मर बंद करणं अशा प्रकारची रजाकारी सुरू केलेली आहे. जिल्ह्यात अनेक गावाच्या शेतीपंपाचे ट्रान्सफॉर्मर बंद केलेले आहेत. काल ज्येष्ठ मंत्री एकनाथराव शिंदे आले होते, त्या ठिकाणी पालकमंत्री राजेश टोपे होते. आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही हे धंदे बंद करा. रजाकारांनी सुद्धा अशा पद्धतीनं वसुली केलेली नाहीये, इंग्रजांनी सुद्धा अशी वसुली केलेली नाहीये. तुम्हाला वसुलीच करायची असेल तर जनजागृती करा, 33 केव्ही पशी मेळावे घ्या, लोकांना विनंती करा. पण यांनी आता कुठलीही नोटीस ग्रामपंचायतला दिलेली नाही, गावात अनाउन्सिंग केलेली नाही, जिल्हा माहिती अधिकाऱ्याच्या मार्फत वर्तमानपत्रामध्ये बातम्या दिलेल्या नाही आहेत. थेट उठायचं गावं बंद करायची, थेट उठायचं गावाचे ट्रान्सफॉर्मर बंद करायचे. शेवलीसारखं गाव 2 महिने अंधारात होतं, शेवलीच्या 4 बँका बंद होत्या. केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना लाईट नसल्यामुळं, कॅम्प्युटर बंद असल्यामुळं 50 गावाची या गैरसोय झाली.
जर सरकारने वीज तोडणीचा निर्णय मागे घेतला नाही तर शेतकरी पुढे चालून आणखी आक्रमक भूमिका घेतील आणि त्यास सरकार जबाबदार राहील. विजय कमळे पाटील, News18 Lokmat, Jalna.
मागच्या 8 ते 10 दिवसांमधला कोरोनाचा ट्रेंड विचार करायला लावणार आहे असं नाशिकमध्ये छगन भुजबळ यांनी म्हटलंय. विदर्भामध्ये कोरोना वाढत असल्याचं भुजबळ म्हणालेत. लॉकडाऊन उठवल्यानंतर कोरोना वाढतोय, कोरोना रुग्णांमध्ये जर अशीच वाढ झाली तर पुन्हा लॉकडाऊन होऊ शकतं असा इशारा भुजबळ यांनी दिलाय. राज्यात 81% लसीकरण पूर्ण झालेलं असल्याचं भुजबळ म्हणतायत.
लंडनमध्ये लॉकडाऊन चालू आहे, अमेरिकेत इकडे तिकडे, म्हणजे दुसऱ्या फेजमध्ये परत शहराच्या शहर, अख्खा देशच्या देश लॉकडाऊन होतोय परत. माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे म्हणजे बंधनं कोणाला आवडत नाही, आम्हाला ते आवडत नाही, अडचणी निर्माण करणारे असतात, परंतु नंबर जर वाढत असला तर मग ती बंधनं येतील. मी किती सांगितलं की आता एकदा लॉकडाऊन उठला, लॉकडाऊन असा परत लावणार नाही, परंतु अशा रीतीने जर संख्या जर वाढत राहिली तर मग शासनाला वेगळे निर्णय घ्यावे लागतील. आतापर्यंत आमचं एकूण टार्गेट जे आहे या फर्स्ट म्हणजे 10 मार्चपर्यंत म्हणावं मला वाटतं, ते 59,000च आहे, 59,000. त्यापैकी आतापर्यंत 36,000 लसीकरण व्हायला हवं होतं, परंतु 36,000च्या समोर 29,000 लसीकरण पूर्ण झालेलं आहे. म्हणजे बोलवल्यानंतर सुद्धा 36,000मधले 7,000 व्यक्ती यांनी लस घेतलेली नाही. कारणं खूप असतील, बाहेरगावी गेले असतील, काम असेल, नंतर येतो म्हणून सांगितलं असेल, कदाचित ते घेतील सुद्धा. परंतु आजची परिस्थिती मात्र अशी आहे की जी जेवढी व्हायला पाहिजे होती त्याच्या फक्त 81% आपण पूर्ण केलेली आहे.
पुढच्या बातमीकडे आपण वळूया. राज्यातील सत्तेत काँग्रेसचं अस्तित्व राहिलं नसल्याचा टोला विखे पाटलांनी काँग्रेसला लगावलाय. काँग्रेसने लाचारी पत्करून सत्तेत राहण्यापेक्षा सत्तेबाहेर पडावं असा सल्ला विखेंनी काँग्रेसला दिलाय.
मुळात काँग्रेसचं अस्तित्व महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दिसतंय कुठे? आणि त्यामुळे काँग्रेसने अनेक वेळा इशारे, ते काँग्रेस इशाऱ्याची कोणी चिंता करत नाही. मागचे प्रदेशाध्यक्ष एक शब्दाने सरकारबद्दल कधी बोलले नाही. नवीन प्रदेशाध्यक्ष काय करतायत माहीत नाही. मुळातच सत्तेचा रिमोट ना शिवसेनेकडे आहे, तो कोणाकडे आहे सगळ्यांना माहीत आहे. काँग्रेसचं अस्तित्व सरकारमध्ये कुठं दिसतच नाही, त्यामुळे पक्षाचं अस्तित्व नाही तर मंत्र्याचं कुठं दिसणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता इशारे द्यायचं काम सोडून दिलं पाहिजे.
शिवजयंतीसाठी नियमावली बनवणं राज्याच्या अस्मितेला धक्का असल्याचं राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. मंत्री मोकाट फिरतायत, मोठ्या कार्यक्रमांना नियम नाहीयेत, पण शिवजयंतीला मात्र नियमावली केली जाते, हा चीड आणणारा प्रकार आहे असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. शिवजयंतीची नियमावली तात्काळ मागे घ्यावी अशी मागणी विखे पाटलांनी केली आहे.
महाविकास आघाडी सरकारनं नियमावली तयार करून एक प्रकारे राज्याच्या अस्मितेला धक्का देण्याचं काम केलेलं आहे. मंत्री मोकाटपणे फिरतायत, मोठे मोठे समारंभ सुरू आहेत, पक्षाच्या कार्यभार स्वीकारताना मोठी प्रचंड गर्दी आज पक्षाच्या कार्यक्रमात दिसत आहेत. तिथे मात्र कुठलेही नियम नाही आहे. मात्र ज्यांच्या आशीर्वादानं आणि ज्यांचं नाव आपण घेऊन सत्तेवर आलेलं आहे, मात्र त्यांच्या आपल्या सर्वांचं जे अर्ध दैवत आहे, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला मात्र नियमावली तयार होते, हे महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय तर धक्कादायक आहे.
मालाडमधून 1 कोटींचं चरस जप्त करण्यात आलेलं आहे. एक महत्त्वाची बातमी येते, मुंबई क्राईम ब्रांचने मोठी कारवाई केलेली आहे. किशन गौड नावाच्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. चरस होतं त्याच्याकडे, 1 कोटी रुपयाचं चरस जप्त करण्यात आलेलं आहे. मुंबई क्राईम ब्रांचने मोठी कारवाई करत किशन गौडला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्याकडचं चरस जप्त करण्यात आलेलं आहे. मुंबईतल्या मालाडमधून ही बातमी आहे. 1 कोटी रुपयाचा चरस त्याच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे. मुंबई क्राईम ब्रांचनं ही मोठी कारवाई केलेली आहे. किशन गौड याच्याकडे हे चरस सापडलेलं आहे, त्यालाही अटक झालेली आहे. त्याच्याकडचं चरस सुद्धा जप्त करण्यात आलेलं आहे, ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मात्र काही लाखांचं नव्हे तर 1 कोटीचं हे चरस होतं. आमचे मुंबईचे प्रतिनिधी दिवाकर सिंग यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. दिवाकर, क्या अपडेट?
देखिए सुवर्णा, जो क्राइम ब्रांच की यूनिट 12 है दहिसर इलाके में जिसका दफ्तर है, वहां पर उन्हें जानकारी मिली थी कि जो किशन साठे नाम का शख्स है वो जो है मुंबई में जो चरस की सप्लाई होती है उसका मुख्य सरगना है। और जानकारी ये भी थी कि जब उसे 26 सितंबर 2020 में मुजफ्फरपुर में बिहार से गिरफ्तार किया गया था, उस समय भी महाराष्ट्र का कनेक्शन सामने आया था, जिसके बाद क्राइम ब्रांच लगातार उसकी तलाश कर रही थी। और इसी के तहत जब यूनिट 12 को ये जानकारी मिली कि ये शख्स जो है, जो आरोपी है, मुख्य सरगना है, ये मलाड के कुरार इलाके में छिपा हुआ है एक घर में। जानकारी मिलते ही टीम ने छापा मारा, उसके पास से करीब 1 करोड़ से ज्यादा की ड्रग्स बरामद की गई है। और सबसे अहम बात यह है कि ड्रग्स जो सिंडिकेट, जो चरस का सिंडिकेट है, उसका मुख्य सरगना है। और यही वजह है कि क्राइम ब्रांच उसे पूछताछ कर रही है और जानकारी ये निकालने की कोशिश कर रही है कि आखिर जो चरस की सप्लाई होती थी महाराष्ट्र या मुंबई के अलग इलाकों में, वो कहाँ कहाँ कौन कौन से इलाके हैं और कौन कौन से लोग इसमें शामिल हैं, इसकी जांच उसे पूछताछ के जरिए की जा रही है। सुवर्णा।
जी, शुक्रिया दिवाकर जी इस पूरी जानकारी के लिए. आता किशन याच्या अटकेमुळं खूप महत्वाचे अंमली पदार्थ तस्करा संदर्भातले धागेदोरे समोर येऊ शकतात अशी आपण आशा करूया.
बुलेटिनमध्ये इथे एक छोटासा ब्रेक, अजून काही घडामोडींकरता काही क्षणात भेटूया. पहा फक्त News18 Lokmat. कोल्हापुरामध्ये IT park 100 acre परिसरामध्ये उभारणार आहे अशी घोषणा होते आहे. IT park कोल्हापूरच्या विकासाला गती मिळणार ठरेल, गती देणारं ठरेल असं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी माहिती दिलेली आहे. मुंबई पुण्यासारखं IT park तयार केलं जाणार आहे कोल्हापुरामध्ये असं सुभाष देसाईंनी स्पष्ट केलेलं आहे. महत्त्वाची बातमी आहे, कोल्हापूरच्या विकासाला या IT पार्कमुळे गती मिळेल असं सुभाष देसाई म्हणतायत.
कोल्हापूरमध्ये लवकरच एक नमुनेदार IT park उभा राहावा. काही जमीन मालक शेतकरी हे जमिनीसुद्धा द्यायला तयार आहेत, त्यासाठी ही चांगली गोष्ट आहे. कारण कोल्हापूरमध्ये आम्हाला भूसंपादनाची अडचण यायची, कारण इथं सुपीक भाग आहे, चांगली शेती होते, त्या शेतीखालची जमीन काढून घेणं कठीण असतं. पण काही लोक स्वेच्छेने जमीन द्यायला तयार झालेले आहेत. आज माझी त्यांच्याबरोबर भेटसुद्धा आहे. त्यामुळे आमचं जे स्वप्न आहे की कोल्हापूरमधल्या तरुण मुलामुलींना ज्यांनी चांगलं शिक्षण घेतलेलं आहे त्यांना ह्या IT क्षेत्रामध्ये इथेच रोजगार मिळावा म्हणून जे काही प्रयत्न करतो त्याला यश येईल असं मला खात्री.
या सगळ्या घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.